गेल्यावेळी क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून आमदार झालेले शंकरराव गडाख भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा होत्या. अशी चर्चा गेल्या 2 वर्षापासून कायम होत असते. यावेळीही महाराष्ट्रात पक्ष बदलण्याची स्पर्धा लागलेली असताना गडाखांच्या भाजप प्रवेशाची चर्चा जोरात होती. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिर्डी दौऱ्यात गडाख ठाकरेंसोबत दिसल्याने ही चर्चा पाण्याचा बुडबुडाच ठरली. उलट गडाखांनी या दौऱ्यात शिर्डीच्या खासदाराला निवडून आणण्याची जबाबदारी घेतल्याने नगर जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला आहे. गडाख भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा का होतात आणि गडाख ठाकरे गटात राहिल्याने काय होऊ शकते याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नेवाशाचे शंकरराव गडाख हे गेल्या पंचवार्षिकला एकमेव अपक्ष आमदार होते. मात्र त्यानंतर त्यांनी एक संघ शिवसेना पाठिंबा देऊन मंत्रिपद पदरात पाडून घेतले. नगर जिल्ह्यातील शिवसेनेचा महत्त्वाचा नेता म्हणून उद्धव ठाकरे, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर यांच्यासोबत त्यांची उठबस वाढली. 2 जिल्ह्याचे पालकमंत्री पदही त्यांना मिळाले. जिल्ह्यात व राज्याच्या राजकारणात गडाखांचे वजन वाढले. मात्र सत्तांतर झाल्यानंतर सगळे चित्र बदलले. शिवसेनेची तोडफोड झाल्यानंतर गडाख कोणत्या गटात जातात याची उत्सुकता होती. मात्र सत्तेत जाऊन मंत्रिपद घेण्यापेक्षा गडाखांनी ठाकरे गटात राहणे पसंत केलं. गडाखांच्या याच प्रामाणिकपणाची राज्यात चर्चा झाली. मात्र त्यानंतर वेगवेगळ्या चौकशा, दूध संघ बंद करण्याची घटना, शनी शिंगणापूर देवस्थानची चौकशी अशा अनेक प्रकरणांनी गडाख काही दिवस अस्वस्थ होते. त्यानंतर पुन्हा गडाखांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या. फेब्रुवारीत गडाख भाजप प्रवेश करतील अशी शक्यता वाढली. मात्र काल या चर्चांना तात्पुरता पूर्णविराम मिळाला, कारण ठाकरेंच्या शिर्डी दौऱ्यात गडाख हिरो म्हणून पुन्हा जनतेसमोर आले. ठाकरे 2 दिवसात सोनई, राहुरी, श्रीरामपूर, शिर्डी, कोपरगाव, संगमनेर आणि अकोला अशा 6 जंगी सभा घेणार आहेत. त्यापैकी काल सोनई, राहुरी, श्रीरामपुरात गडाख ठाकरेंसोबत होते, आजही असतील. विशेष म्हणजे गडाखांनी ठाकरे गटाचे लोकसभेचे संभाव्य उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून आणण्याची जबाबदारी घेतली. त्यामुळे गडाख ठाकरे गटातच कायम आहेत यावर शिक्कामोर्तब झालं. शिवाय वाकचौरेंची जबाबदारी घेऊन ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आणण्याच्या शक्यताही वाढल्यात. गडाख ठाकरे गटात राहिल्याने काय होऊ शकते हे आपण पाहू. मुळात गडाख यांचे उत्तरेत अनेक मतदारसंघात नातेसंबंध आहेत. नेवासा शेवगावातील माजी आमदार घुले, राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, संगमनेरचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा गडाख कुटुंबासोबत जवळचा नातेसंबंध आहे.
हे सगळे तालुके शिर्डी लोकसभा मतदारसंघात येतात. म्हणूनच गडाखांनी शिर्डी लोकसभेच्या उमेदवाराची जबाबदारी घेतल्यामुळे ठाकरे गटाचा खासदार होण्याच्या शक्यता वाढतात. शिवाय ही सगळी कुटुंबे साखर सम्राट म्हणून ओळखली जातात. सहकाराचे सगळे राजकारण याच कुटुंबाभोवती फिरते. म्हणून ठाकरेंच्या सभेचे गडाखांनी घेतलेली ही जबाबदारी जिल्ह्यात जास्त चर्चेत आली आहे. नातेसंबंधामुळे उत्तरेत असलेली गडाखांची ताकद सत्ताधाऱ्यांना विशेषतः भाजपला माहीत आहे. आगामी लोकसभा व त्यानंतर विधानसभेलाही ही ताकद महायुतीची डोकेदुखी वाढवणारी ठरणार आहे. गडाख उत्तरेतील लोकसभा आणि किमान 4 विधानसभेत आपली ताकद दाखवतात. विशेष म्हणजे उत्तरेतील 4 विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार हेच त्यांचे नातेवाईक आहेत. त्यामुळेच गडाख भाजपमध्ये येणार असल्याच्या चर्चा कायम होत असतात. कधी गडाख भाजपमध्ये जाण्याच्या तर कधी भाजप त्यांना घेणार असल्याच्या अफवा येत असतात. परंतु मंगळवारी उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यात गडाख सक्रिय दिसल्याने या चर्चा सध्या तरी फक्त चर्चा असल्याचे दिसले आणि महाविकास आघाडीच्या जीवात जीव आला हे मात्र नक्की. गडाख भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत किती तथ्य आहे, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.